नमस्कार, बघूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी. बातम्यांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत. अब्दुल लाट येथील चैतन्य पब्लिक स्कूलच्या वतीने आजी आजोबा स्नेह मेळावा व विद्यार्थी पालक यांच्या जीवनातील अनमोल क्षणांचा उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न. वार्षिक पारितोषिक वितरण सोहळ्याचे औचित्य साधत विद्यार्थी जीवनामध्ये आजी आजोबांचे असणारे प्रेमळ नातेसंबंध सदृढ व्हावी या हेतूने प्रेरित होऊन जयसिंगपूर नगराध्यक्षा सौनीता माने व कार्यकारी अधिकारी सारथी पुणेचे डॉक्टर विलास पाटील यांच्या अध्यक्षतेखाली या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी तिसरी ते 12वीपर्यंतच्या विविध कलाक्रीडा क्षेत्रात प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यास गौरवण्यात आले. या प्रसंगी संस्थेचे चेअरमन डॉक्टर दशरथ काळे सर, प्राचार्य शरद काळे सर, उपप्राचार्य VS Sarangi sir, सूत्रसंचालक मकानदार सर यांचेसह आदी मान्यवर, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रमुख मान्यवरांच्या मनोगतानंतर मोनिका जाजू यांच्या मनोरंजनाचे विविध खेळ घेण्यात आले व हा आनंद द्विगुणित करण्यात आला व सांगता वंदे मातरम या गीताने करण्यात आली. बघत राहा काही निवडक ध्वनी चित्रफिती.
मार्क घरात दिसले पाहिजेत, मार्क रस्त्यावर दिसले पाहिजेत. तुम्ही चालताय कसं, उभं राहताय कसं, वागताय कसं, तुम्ही काय काम करताय, कसं करताय, तुमच्याजवळ स्किल कुठले आहे. म्हणून गुण म्हणजे गुणवत्ता नव्हे. त्या गुणावर जाऊ नका. गुण कधीही मिळवता येतात. तुमच्यापैकी कोणी माझ्याकडे या आणि मला तहसीलदार व्हायचंय म्हणा, कुठलाही अधिकारी व्हायचंय म्हणा, मी त्याला करून दाखवतो. हे अवघड नाहीये. कारण का पहिला नंबर कसा मिळवायचा आणि गुणवत्ता यादीत कसं यायचं त्याचे सगळे फंडे आमच्याकडे आहेत. ते फंडे वापरले की ते परीक्षेत पास होता येते, काय अडचण नाही. म्हणून परीक्षा महत्वाचीच आहे, पण त्याबरोबर बाकीचे सद्गुण जे आहेत ते आपल्याला महत्वाचे आहेत. पालकांना माझी विनंती आहे, पूर्वी संपत्ती ही इस्टेटीमध्ये, पैशामध्ये, सोन्यामध्ये, जमिनीमध्ये, घरामध्ये ह्याच्यात मोजली जायची. पूर्वी संपत्ती ही इस्टेटीमध्ये मोजली जायची. इथून पुढच्या काळात संपत्ती ही ज्ञानामध्ये मोजली जाणार आहे. ज्ञान ही संपत्ती आहे. म्हणून कॉम्प्युटर इंजिनियरला लाखात पगार असतो बघा. आपण कुटुंबात राहतो, ते भिंतीच्या आत राहून चालत नाही, हृदयाच्या आत राहण्यासाठी हा मेळावा आयोजित केलेला आहे. भिंतीच्या आत राहिल्यामुळे आपण कुणाचे आहोत ते कुणाचं नाही हे कळणं झालेलं आहे. कोरोना नंतर तरी हे जग एकमेकापासून खूप दूर गेलेलं आहे. घरातले ओळखीचे दूर दूर गेलेले आहेत आता. म्हणून ही ओळख नव्याने निर्माण करायची आपल्याला.
आई वडील आणि कुटुंबीय जे आहेत हे फार कुटुंबाची इस्टेट आहे. जगामध्ये मुलांनो आपलं कल्याण करणारी तीनच माणसं आहेत, त्याच्यावर तुम्ही जास्त लक्ष द्या. एक म्हणजे आई वडील, दुसरे आजी आजोबा आणि तिसरे गुरुजन. ही तीन माणसं सोडली तर आपल्या भल्याचं आणि आपलं चांगलं व्हावं असं कुणाला फारसं वाटत नाही. बाकीच्यांना वाटतं की ठीक आहे, यश मिळालं असेल, जेवण जर दिलं तर बघू आपण त्याचं अभिनंदन करू वगैरे असं वाटतं बाकीच्या. आणि खूप चांगल्या प्रकारे त्यांनी ते चालवलेलं आहे. मला स्वतःला आनंद वाटतो आहे की आपण काही नसणाऱ्या माणसाला आपण हे स्कूल उभं करायला परवानगी दिली, अतिशय चांगल्या इमारतीमध्ये, आणि खूप काळजी घेऊन ती शाळा चालवली जाते. त्यातलं एकच उदाहरण सांगतो. या मुलांच्या जेवणामध्ये जे तिखट असतं, तिखट ती चटणी सुद्धा स्वतः निपाणीला जाऊन, निपाणीकडे मिरच्या चांगल्या मिळतात आमच्याकडे, तिकडं संकेश्वर म्हणून एक गाव आहे, त्या गावामध्ये तर त्या मिरच्या स्वतः आणतात, घरामध्ये स्वतः वाळवतात, ती चटणी घरात तयार केली जाते आणि मग या मुलांना वाढली जाते. ही इतकी काळजी त्याच्यामध्ये घेतली जाते.
मोबाईल खालच्या खिशात ठेवा, पडलं तर. हां सर, गॉगल पण बघा, पडू शकतं. तुम्ही असं फिरायचं, मुलं जेंट्स असं फिरणार. म्युझिक थांबल्यावर आपल्या आपल्या पप्पाला धरायचं. पप्पा, काका, मामा कोण पण चालतंय. जे शेवटी धरणार ते आउट. कळलं? धक्का धक्का. यांच्यासाठी टाळ्या वाजवा. बाहेरचा गोल मोठा करा. आई थोडस माग लागेल हा तुम्हाला. मी बाजूला जाते. आउट. हे कोणतं गाणं पाहिजे तुम्हाला डान्स करायला? झिंगाट लावू का? हा, आता कुणाला अंगठी घालायची घाला. एक आता आउट कोण नाहीये हा, आपण फक्त ट्रायल करतोय. ट्रायलला काय म्हणायचं? मॅडम हात उभारला बघा तुम्ही. टाळ्या वाजवा. आजोबा नाचा.
पास रह जाओ मेरे साथ, दुनिया मौसम छे गई रात, मन भूलो बदीवा मौसम चले, अब आओ मेरे पास.